श्री शिवाय नमस्तुभ्य, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, आज आपण तंत्रक्रियेतील एका भयंकर प्रकाराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, ज्याच्यावर वेळीच उपाय केला नाही तर होत्याचं नव्हतं सुद्धा व्हायला वेळ लागत नाही. भक्तो, मी बरेचसे व्हिडिओ याआधी अपलोड करून झालेलो आहे की तुमच्यावर एखादी क्रिया केली गेलेली असेल तर ती कशी ओळखायची किंवा त्याचे काय मुख्य लक्षणे असतात. परंतु तिथेच बघतो अशी सुद्धा एक क्रिया असते ज्यामध्ये तुम्हाला जेवणातून किंवा खाण्याच्या पदार्थांतून तुमच्या मागे पीडा लावली जाते आणि या क्रियेसंबंधित जास्त कोणी बोलत नाही, बहुधा याच्यावर फारशी माहिती कोणी सांगत नाही आणि म्हणूनच या गोष्टीच्या विषयाच्या संदर्भात एखादा व्हिडिओ बनवण्याचे मला गरजेचे वाटले. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण मन लावून ऐका आणि हा विषय नेमका आहे तरी काय, कशा प्रकारे ही क्रिया एखाद्यावर केली जाते हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. त्याचबरोबर बघतो, जर तुमच्यासोबत सुद्धा ही लक्षणे घडत असतील, अशा समस्या देखील जर तुम्हाला असतील तर नक्कीच तुमच्यावर सुद्धा ही क्रिया झालेली नाही ना, याचे उत्तर सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला नक्कीच अगदी शंभर टक्के मिळणार आहे. तत्पूर्वी आपल्या Bhaktit Shakti या चॅनलला वेळोवेळी भेट द्यायला तुम्ही विसरू नका, कारण तंत्र, मंत्र, यंत्र आणि आध्यात्मिक भक्ती या क्षेत्रातील गुप्त माहिती, उपाय, उतारे या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. या तर मग बघतो व्हिडिओच्या पुढील माहितीला सुरुवात करूया. अगदी बारकाईने लक्ष देऊन ऐका, माहिती फारच सुंदर व गुप्त आहे. तर बघतो, तांत्रिक क्षेत्रात अशा अनेक क्रिया असतात आणि त्यातीलच एक क्रिया म्हणजे जेवणातून किंवा खाण्याच्या पदार्थातून तुम्हाला एखादी गोष्ट, एखादी वस्तू तुम्हाला खायला देऊन तुमच्यावर ही क्रिया केली जाते. आता यामध्ये मुख्यतः दोन प्रमुख कारणांसाठी ही क्रिया केली जाते. त्यामधील एक वशीकरण क्रिया आणि दुसरे म्हणजे मारण क्रिया. बघतो, जेवणातून खायला दिले जाते म्हणजे नेमकं काय, तर यामध्ये एखादी विशिष्ट गोष्ट जसे की एखादा अंगारा असू शकतो, राख, गुलाल किंवा अजून कोणता एखादा सफेद मिठाईसारखा पदार्थासारखी गोष्ट ही एखाद्या मांत्रिकाकडून तुमच्यावर क्रिया करणाऱ्या व्यक्तीला म्हणजे तुमच्या शत्रूला दिली जाते आणि मग ती व्यक्ती जेवणाच्या माध्यमातून किंवा एखाद्या खाण्याच्या पदार्थाच्या माध्यमातून तुम्हाला ही गोष्ट खायला देते. आणि मारण क्रियेमध्ये एखादी वाईट शक्ती काही विशिष्ट वस्तूंमध्ये सोडली जाते आणि मग ती गोष्ट अथवा वस्तू पदार्थ त्या व्यक्तीला खायला दिली जाते की मग ती वाईट शक्ती त्या व्यक्तीच्या शरीरात प्रवेश घेते आणि त्याला त्रासदायक पीडा द्यायला चालू करते. आणि मग आता या अशा गोष्टी, या अशा क्रियांच्या बाधित असलेली लक्षणे काय आहेत किंवा तुमच्यावर जर ही क्रिया झाली तर हे तुम्ही कसे ओळखायचे, तर त्यासाठी मी तुम्हाला इथे काही सिद्ध असलेली लक्षणे सांगतोय, जेणेकरून हे तुमच्या लक्षात येऊन जाईल की तुमच्यावर ही क्रिया केली गेलेली आहे की नाही.
भक्तो, सर्वात प्रथम इथे लक्षात घ्या की वशीकरण करून तुम्हाला एखादी गोष्ट खायला घालणारी व्यक्ती ही बाहेरची कोणीच नसते. एकतर ते तुमचे प्रियकर असू शकतात किंवा तुमचा नवरा किंवा तुमची बायको, या व्यक्तींपैकीच नक्कीच कोणीतरी तुमच्यावर या गोष्टी करत असतात आणि यामध्ये तुम्हाला त्रास फारसा काही होत नाही. आणि मुळात ही जी क्रिया असते ही तुम्हाला त्रास देण्यासाठी केली जात नाही, तर तुम्ही त्या व्यक्तीचे ऐकले पाहिजे किंवा समोरच्या व्यक्तीने माझे ऐकले पाहिजे, ती व्यक्ती माझ्या मुठीत राहिली पाहिजे, यासाठी या क्रिया केल्या जातात. त्यामुळे या संदर्भात मी काही जास्त आता बोलत नाही. परंतु तिथेच बघतो यातील दुसरा जो प्रकार म्हणजे मारण क्रिया ही खूपच भयंकर आहे आणि याची तुम्हाला मी काही लक्षणे सांगतो. त्यातील प्रमुख लक्षण म्हणजे ज्या व्यक्तीला खाण्यापिण्यातून काही अशा गोष्टी खायला घातलेल्या असतात ज्यामुळे ती व्यक्ती सतत आजारी पडत असते. आणि यामध्ये पण काही क्रिया अशाही असतात, ते म्हणजे एखाद्या व्यक्तीला मोठ्या आजारातून संपवणे किंवा अपघाती मृत्यू घडवून आणून त्या व्यक्तीला लवकर संपवणे. आणि दुसरी क्रिया म्हणजे थोडं थोडं करून त्या व्यक्तीला मारणे, म्हणजे त्या व्यक्तीला असा काही दुर्धर आजार होतो की ज्यामुळे ती व्यक्ती खंगून खंगून मरते. आणि बघतो ही जी जेवणातून घातलेली क्रिया आहे ती देवऋषांना सुद्धा लवकर सापडत नाही आणि त्यामुळे जर एखादी व्यक्ती सतत आजारी पडते, गोळ्या औषधे घेऊन सुद्धा त्या व्यक्तीला काही फरक पडत नाही, तर मग हे निश्चित लक्षण आहे की तुमच्यावर सुद्धा ही क्रिया झालेली असू शकते. आता यामध्ये दुसरे लक्षण म्हणजे ज्या व्यक्तीवर ही क्रिया झाली आहे ती व्यक्ती सतत आजारी राहते आणि डॉक्टरांकडे गेली, रिपोर्ट काढले तरी सर्व काही नॉर्मल असते, डॉक्टरांना सुद्धा त्या आजाराचे निदान लागत नाही किंवा त्या व्यक्तीला नेमकं काय झालंय हे सुद्धा त्या डॉक्टरांना समजत नाही. त्याचबरोबर कितीही गोळ्या घेतल्या, कितीही औषधे घेतली तरी त्या व्यक्तीला काहीच फरक पडत नाही. तिला जो काही आजार आहे तो तसाच राहतो, त्या व्यक्तीला त्रास हा होतच राहतो आणि त्या व्यक्तीची तब्येत दिवसेंदिवस खालावत जाऊ नंतर त्या व्यक्तीची परिस्थिती अत्यंत गंभीर अवस्थेत येऊन जाते. आता यामध्ये तिसरे महत्त्वाचे लक्षण म्हणजे अशा लोकांना पोटाच्या समस्या निर्माण होतात किंवा पोटाचा आजार होतो. सतत पोटात दुखणे किंवा पोटाला कुणीतरी आवळले आहे असे वाटत राहणे. बरं, यावर काही कोणत्या टेस्ट केल्या किंवा सोनोग्राफी केली तरी यामध्ये काही कोणताच प्रॉब्लेम आढळत नाही. तुम्ही कोणताही रिपोर्ट काढला तरी सर्व रिपोर्ट नॉर्मल निघत असतात. त्यामुळे अशा गोष्टी या त्या व्यक्तीसोबत घडत असतात. तर असे का घडते? कारण बघतो ती जी शक्ती असते तिने तिचे मुख्य स्थान हे त्या व्यक्तीच्या पोटात बनवलेले असते आणि तिथूनच ती शक्ती तुमच्या शरीरात पूर्ण फिरत असते. त्यामुळे अशा व्यक्तींना पोटाच्या समस्या सर्वात जास्त प्रमाणात निर्माण होतात आणि ती बाधित व्यक्ती भयंकर त्रास व पीडांचा सामना करते. आता यामध्ये चौथे महत्त्वाचे लक्षण म्हणजे बघतो अशी जी व्यक्ती असते ती व्यक्ती ज्यावेळी एखाद्या देवाचा प्रसाद खाते किंवा एखादा अंगारा खाते अथवा एखाद्या जागृत ठिकाणावरून एखादी वस्तू आणली किंवा एखादी उदी आणली किंवा प्रसाद आणली, अशी काही वस्तू जेव्हा तुम्हाला खाण्यासाठी किंवा पिण्यासाठी दिली जाते तर अशी गोष्ट जेव्हा ती बाधित व्यक्ती पिते किंवा खाते तेव्हा त्या व्यक्तीला प्रचंड प्रमाणात पोटात वेदना होऊ लागतात, प्रचंड प्रमाणात त्या व्यक्तीच्या पोटात दुखू लागते. कारण आधीची तुमच्यावर जी क्रिया केलेली असते, जी वाईट शक्ती असते ती तुमच्या पोटात स्थान बनवून बसलेली असते. आता फक्त यामध्ये पाचवे लक्षण म्हणजे ज्या व्यक्तीला जेवणातून क्रिया केली ती व्यक्ती बाहेरून जरी व्यवस्थित वाटत असली, छान दिसत असली किंवा व्यवस्थित सुदृढ दिसत असली तरी आतून ती पूर्णपणे कमकुवत झालेली असते. जणू काही तिला त्या शक्तीने आतून पोखरून ठेवलेले आहे. अशा प्रकारे त्या गोष्टी घडत असतात. आणि यामध्ये असेही नसते की त्या व्यक्तीने जेवण वगैरे सोडले असेल किंवा ती व्यक्ती व्यवस्थित जेवत नाहीये. भक्त उलट त्या व्यक्तीची भूक ही वाढलेली असते आणि त्या व्यक्तीला सतत काही ना काहीतरी तिला खायला लागत असते, तिला सतत भूक लागत असते आणि एवढं सगळं जेवण वगैरे घेत असून सुद्धा आतून पूर्णपणे ती व्यक्ती कमकुवत बनून बसलेली असते. आणि बघतो यामध्ये अजून एक महत्त्वाचे लक्षण म्हणजे ज्या व्यक्तीला जेवणातून अशा गोष्टी खायला दिलेल्या असतात त्या व्यक्तीला सतत असं जाणवत असतं की माझ्या पोटामध्ये काहीतरी अशी गोष्ट साठलेली आहे किंवा काहीतरी अशी गोष्ट आहे जी माझ्या पोटात अडकून बसलेली आहे. पण काही केलं, सोनोग्राफी केली, कोणतीच टेस्ट केली तरी तिचा फायदा मात्र काही होत नाहीये, कारण त्या टेस्टमध्ये काहीच सापडत नाही आणि शेवटी हळूहळू करून त्या व्यक्तीचा झिजून झिजून मृत्यूसुद्धा होतो. आणि बघतो इथे एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमच्यासोबत ही लक्षणे घडत असतील तर कोणत्याही जाणकारी देवऋषाकडून तुम्ही सल्ला व मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. कारण बघतो या गोष्टींचा तोडगा, या गोष्टींचे औषध हे डॉक्टरांकडे नाही आहे. कारण बघतो आता तुम्हीच विचार करा, जर तुमचे सर्व रिपोर्ट नॉर्मल येतात, रिपोर्ट तुम्हाला हे सांगतात की तुम्हाला काहीच झालेले नाही, तुम्ही नॉर्मल आहात, तुम्हाला कोणताही आजार झालेला नाही, तरी तुम्ही आजारी आहात, तुम्हाला अजिबात बरे वाटत नाही, तुम्ही तरीही त्रासामध्ये आहात, भयानक पीडांचा सामना करत आहात, तर मग तुम्हीच विचार करा की डॉक्टर तुम्हाला कोणता आजार डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला औषध देईल की बाबा हा आजार तुम्हाला झालेला आहे आणि याच्यावर तुम्ही हे औषध घ्या. जर आजाराचे योग्य निदानच त्या डॉक्टरला होत नसेल, डॉक्टरलाही कळतच नसेल की त्या व्यक्तीला नेमकं झालं तरी काय, तर तो डॉक्टरसुद्धा तुम्हाला औषध तरी कोणतं देणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा बघतो, आपली जी समस्या असते त्या समस्येतील जाणकार व्यक्तीकडून आपण जर का मार्गदर्शन घेतलं तरच त्याचा फायदा होत असतो. उगाच आपल्याला त्रास हा काहीतरी वेगळा आहे आणि आपण भलतंच काहीतरी करतोय तर त्या गोष्टीचा फायदा काय होत नाही, उलट झालंच तर त्या गोष्टीचा आपल्याला त्रासच होत राहतो. तर बघतो ही होती जर तुम्हाला जेवणातून खाण्यापिण्यातून एखादी वाईट हेतू ठेवून एखादी गोष्ट खायला घातली त्याची ही माहिती. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला मी आवर्जून सांगू इच्छितोय की जर तुम्हाला कोणत्या तरी एखाद्या व्यक्तीवर संशय असेल की ही व्यक्ती माझे वाईट करू शकते किंवा या व्यक्तीचं आणि माझे पटत नाही किंवा ही व्यक्ती माझा कधीही घातपात करू शकते, तर अशा व्यक्तीने जर तुम्हाला अमावस्या पौर्णिमेला जर काही एखादी गोड वस्तू आणली, मिठाई आणली आणि सतत तुम्हाला ती आग्रह करत आहे की ही वस्तू तुम्ही खावी आणि तुम्ही या गोष्टीसाठी नकार देताय तरीसुद्धा ती आग्रह करत असेल तर अशा वेळी तुम्ही सावध व्हा, कारण या गोष्टी जास्त करून गोड पदार्थातूनच खायला दिल्या जातात.
आता बघतो मी तुम्हाला या समस्येवर, अशा बाधित क्रियेवर काय उपाय करता येईल त्याबद्दल साधा सरळ एक तोडगा सांगण्यात जातो, जो की मला माझ्या गुरूंकडून प्राप्त झालेला आहे. तुम्हाला गरज भासल्यास या उपायाला तुम्ही पूर्ण दृढ श्रद्धाभावे आवर्जून करा. यात तुम्हाला काहीच नुकसान होणार नाही, झालंच तर तुमचाच फायदा होईल, तुमचे भले होईल. बघतो हा उपाय तुम्हाला सतत पाच सोमवारपर्यंत करायचा आहे. प्रत्येक आठवड्याच्या सोमवारच्या दिवशी संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत या कालावधी दरम्यान कधी करू शकता. तर यात करायचं काय आहे की सर्वात प्रथम तुम्ही एक रद्दीचा पेपरचा चौकोनी तुकडा कागद घ्यायचा आहे. त्यावर तीन बोटं हळदीची, तीन बोटं कुंकवाची आणि तव्याचे काळे याची तीन बोटं. तव्याचे काळे नसेल तर काजळीची किंवा कोळशाचे काळे वापरून तीन बोटे त्या कागदावर ओढून घ्यायचे आहे. नंतर त्यावर एक श्रीफळ म्हणजेच नारळ, भाताची शिते म्हणजे शिजवलेला भात, दही, मीठ, थोडेसे लाल मिरचीचे बी, सोबतच एक बिबिया आणि अठरा प्रकारची धान्ये, यात घरातील कडधान्यही चालतील. प्रत्येक एक एक बीज घ्यावे, जसे की उडीद, काळा वाटाणा, सफेद चवळी, गहू, राजमा, चना, काळे तीळ इत्यादी वगैरे अठरा प्रकारची अठरा धान्ये तुम्ही घ्यायची आहे. आता ही सर्व सामग्री जमा करून रद्दी पेपरवर ठेवून हा कागद घरातील कोणत्याही व्यक्तीने आपल्या दोन्ही हातांच्या उंचीत पकडून बाधित व्यक्तीला एका जागेवर बसवून तिच्यावरून अकरा वेळा उतारा करून घ्यायचा आहे. अंगावरून क्लॉकवाईज अकरा वेळा वारून ओवाळून घ्यायचा आहे. हा उतारा करत असताना महादेव श्री शिवशंकरांचे स्मरण करायचे आहे. महादेवांना प्रार्थना करून अंगावरून अकरा वेळा वारून घ्यायचे आहे. नंतर या उतार्यास कोणत्याही वाहत्या नदी तलावाच्या स्वच्छ पाण्यात सोडून प्रवाहित करून विसर्जित करायचे आहे. मागे वळून न पाहता, रस्त्यात कुणाशी न बोलता सरळ घरी माघारी परतून यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवून चूळ भरून घरात प्रवेश करावा. फक्त बस फक्त आठवड्याचे पाच सोमवारपर्यंत हा तोडगा करा. त्या बाधित व्यक्तीमध्ये तिसऱ्या किंवा चौथ्या सोमवारपासून फरक जाणवेल. नंतर पुढे त्या बाधित व्यक्तीला आराम पडल्यावर कोणत्याही सोमवारी एक तांब्या शुद्ध पाणी, एक साबूत बेलपत्र, एक धोत्र्याचे फळ आणि एक फूल घेऊन आपण राहत असलेल्या आजूबाजूस अथवा गावातील शंकराच्या मंदिरात जाऊन पिंडीवर जल अर्पण करून फळ, फूल व बेलपत्र वाहून महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करून जरूर घ्यावा. सर्व काही ठीक होईल. बघतो, आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच पसंत आली असेल. कशी वाटली ते कमेंट्स करून मला कळवण्यास मात्र विसरू नका. खूप खूप धन्यवाद.